विडी घरकुल येथील वैष्णव मारुती मंदिरापासून ते राज इंग्लिश मीडियम स्कूलपर्यंतच्या रस्ता डांबरीकरण करण्याच्या उद्घाटनावरून शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहरातील नेते माजी महापौर महेश कोठे समर्थक व या भागातील भाजपाचे कार्यकर्ते सतीश भरमशेट्टी यांच्यात श्रेयवादावरून हाणामारी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर शहर उत्तरचे भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव किरण देशमुख, महेश कोठे व त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांच्यासह दोन्ही पक्षाचे समर्थक बराच वेळ M I D C police ठाण्यात परस्पराविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी ठाण मांडून असल्याचे समजले. ही घटना झाल्याचे समजताच काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे हे तातडीने M I D C police ठाण्यात महेश कोठे यांच्या मदतीला गेले. या हाणामारीत सतीश कल्लप्पा भरमशेट्टी व लक्ष्मी सतीश भरमशेट्टी राहणार सर्वोदयनगर, मुळेगाव रोड, सोलापूर असे दोघे जखमी झालेल्यांची नावे आहेत. जखमी झालेल्या कार्यकर्त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान माध्यमांशी बोलताना सतीश भरमशेट्टी यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान या प्रकरणी आमदार विजयकुमार देशमुख यांची कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. माध्यमांशी बोलताना महेश कोठे म्हणाले, मी उत- आता उत्तरमधून निवडणूक लढवणार असल्याचे समजताच भाजपाला पोटदुखी सुरू झाली आहे. आमचा कोणत्याही विकास कामांना विरोध नाही, पण आजपर्यंत भाजपाचे पाच खासदार झाले. स्वतः विजयकुमार देशमुख हे वीस वर्षापासून आमदार आहेत. त्यांनी किती निधी विडी घरकुल भागात दिला? आत्ताच त्यांनी विडी घरकुल कसे काय दिसले? असा जाणीवपूर्वक विविध घरकुल विडी घरकुल भागातील नागरिकांना त्रास देण्याचा प्रकार भाजपाच्या कार्यकर्त्याकडून होत असल्याचा आरोप त्यांनी केला.
राग मनात धरून ते प्रतिउद्घाटन तिथं ठेवले. मग प्रतिउद्घाटन का तुम्ही करता? ते काम आमदार साहेबांनी केंद्र सरकारच्या निधीमधून आहे, असं करू नका तुम्ही. मी एवढंच त्यांना जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट त्यांनी आई बहिणीवर घाण शिवी देऊन माझ्या अंगावर महेश कोठे, प्रथमेश कोठे, विठ्ठल कोटा, शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी माझ्या अंगावर येऊन मला धक्काबुक्की करून मारहाण करायला सुरुवात केली. तेवढ्यात आमचे कार्यकर्ते सोडवासोडवीसाठी हे करत होते, तरी ते ऐकत नाही. तर शाबीर कुर्ले आणि जावळे सरांनी यांच्यात लोखंडी एक हत्यारसारखं काहीतरी वस्तू होती, त्याच्याने त्यांनी माझ्या डोक्यात मारलं, माझ्या गुडघ्यावर मारलं त्यांनी. यासाठी माझी मिसेस जेव्हा आतमध्ये आली, त्यांनी लोकांनी त्यांना सांगितलं की तुमच्या नवऱ्याला तिथं मारतायत म्हणून. त्यावेळी मिसेसमध्ये सोडवायला आली तरी ते मिसेसला ढकलून, मिसेसला धक्काबुक्की करून ते मिसेसलाही एक चाफट मारलात आणि अंगावर ओळ आले, ते तिलाही ढकलून मारहाण करण्यात आलेले आहे. मला असं म्हणायचं आहे की तुम्ही लोकप्रतिनिधी नसताना, तुम्ही सध्या लोकप्रतिनिधी नसताना तुम्हाला कुठला अधिकार आहे, कुठल्या अधिकारात तुम्ही ह्या रस्त्याचं भूमिपूजन करता? मग कोणी उठतं उद्या म्हणतं की आम्हीच.
रोजच काम आहे पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट्स करणं, हे तुम्हाला पण नावं माहिती आहेत. तर त्या लोकांनी त्यांना सल्ला दिला की लागलं असं काढून एम एम त्या एम एल सी वगैरे काय म्हणते ती करा आणि मग महेश कोठे आणि त्याच्या मुलाला अडकवा, अशा पद्धतीचा एक कुटील डाव त्या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याच्यासाठी मा-, इथं स्वतः मालक आले म्हणून मला कळालं. आमदार साहेब जर विषय वाढवण्यासाठी आले का मिटवण्यासाठी आले याची माहिती घेण्यासाठी आम्ही M I D C police स्टेशनला आलोय.
मग काय माहिती काय भेटली सर?
त्यांनी सांगितलं आत्ता काही नाही आहे, त्यांच्या, त्यांचं म्हणणं आहे की त्यांना लागलेलं आहे. म्हणलं फुटेजमध्ये काढून बघा, कुठेही क-, कुणी त्यांना मारलेलं नाही आहे. ते स्वतः जर खोटं काही केस करण्यासाठी प्रयत्न करत असतील तर आमच्याकडे सगळे फुटेजेस आहेत आणि सकाळीच मालक त्या ठिकाणी येऊन गेलेत, मग मालकानेच त्यांना हे करायला लावलंय का असा सुद्धा त्याच्यात अर्थ निघतोय. मालक आणि त्यांचा मुलगा सुद्धा तिथं सकाळी आले होते याच रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी, मग त्यांनी ह्यांना प्रोत्साहन दिलंय का ह्याच्या शहानिशा करावं लागेल असं मला वाटतंय.
ठीक, thank you.